नमस्कार मित्रांनो, solar पंपावर आधारित एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, magel tyala solar pump ही योजना आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभदायक ठरत आहे. पण मित्रांनो, हा व्हिडिओ मी खास त्या शेतकऱ्यांसाठी बनवला आहे ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत या योजनेचा लाभ मिळालाच नाही. म्हणजे त्यांनी फॉर्म वगैरे भरला होता पण त्यांना पेमेंट वगैरे करण्याचा कोणताही गव्हर्नमेंटतर्फे किंवा सोलार कंपनीतर्फे कोणताही कसल्याही प्रकारचा मेसेज या ठिकाणी आलेला नाही. तर मित्रांनो, खास उत्तेजित माझा व्हिडिओ मागे एकच मुद्दा आहे की आपल्या शेतकऱ्यांना solar pump मिळवणे. मित्रांनो, आता ही योजना सगळ्या महाराष्ट्रामध्ये अल्प शेतकऱ्यांना सगळीकडे लागू झाली आहे आणि त्या शे त्या योजनेचा प्रत्येक शेतकरी या ठिकाणी लाभ बी घेतोय. म्हणजे आमच्या सर्कलमध्ये असो मित्रांनो किंवा तुमच्या सर्कलमध्ये असो, कोणत्याही सर्कलमध्ये कुठं ना कुठं एक ना एक शेतकरी असा मिळतोय ज्याला आतापर्यंत या योजनेचा लाभ मिळालेला नाही किंवा आतापर्यंत ही योजना त्याच्यापर्यंत पोहोचलेलीच नाही. तर मित्रांनो, आता मला हे काम करायचं की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या त्या सर्व शेतकऱ्यांना त्या योजनेचा लाभ कशा प्रकारे कोणत्या वाटेने मिळवता येईल त्याबद्दल एक दोन मिनिटांमध्ये छोटीशी या ठिकाणी माहिती द्यायची मित्रांनो. तर व्हिडिओ एकदम दोन मिनिटाचा राहील मित्रांनो, छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही काळजीपूर्वक ऐका. आणि तुम्हाला आतापर्यंत या योजनेचा लाभ जर मिळाला नसेल मित्रांनो, तर हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच त्या योजनेचा लाभ मिळेल ही मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सुरुवात करूया आपण अशा प्रकारे. मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना solar pump मिळालेला नाही, मी एजन्सीचे लिंक वगैरे असेल किंवा सोलार पंपची जी ऑफिशियल साईट आहे आपल्या गव्हर्नमेंटची मित्रांनो, त्या साईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन. आता तुम्ही म्हणताल ते लिंक दिल्याने त्यामध्ये आमचा काय फायदा, तर मित्रांनो त्याचा एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा तुमचा असा आहे की त्या लिंकवर क्लिक करून मित्रांनो त्या ठिकाणी helpline number आपल्याला त्या ठिकाणी त्या योजनेबाबतचा मिळवायचा आहे. तो helpline number म्हणजे आपल्या गव्हर्नमेंटचे कर्मचारी जे असतात मित्रांनो त्यांच्यापर्यंत डायरेक्ट कनेक्ट होणारा तो नंबर असेल. मित्रांनो, मी या ठिकाणी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे की तो helpline number जर मला मिळाला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या सेवेसाठी नक्कीच देऊन टाकेन. माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो मला जर नंबर मिळाला तर मी नक्कीच देऊन टाकेन, नाहीतर मित्रांनो लिंक तर मी देणारच आहे शंभर टक्के. तुम्ही त्या लिंकवरती क्लिक क्लिक करून तुम्ही तिथून मित्रांनो तो कस्टमर केअरचा नंबर त्या ठिकाणी मिळवायचा आणि त्यांना तक्रार करायची की असे असे प्रकार घडलाय आमच्याकडं, आम्ही फॉर्म भरलं भरून सुद्धा आम्हाला आतापर्यंत solar pump या ठिकाणी मिळालेला नाही किंवा गव्हर्नमेंटचा कोणताही मेसेज आमच्या मोबाईलवरती आलेला नाही, तर यापुढे आम्ही प्रोसेस काय करायची. मित्रांनो, मी तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी सांगतो की त्यावर प्रतिक्रिया तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. कारण मित्रांनो, magel tyala solar pump ही योजना सक्तीने या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्यांना लाभदायक ठरण्यामागं आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा सगळ्यात मोठा हेतू त्यामागं आहे की सर्व शेतकऱ्यांना तो solar pump या ठिकाणी मिळालाच पाहिजे. म्हणजे काही दिवसापूर्वी काही अल्पकालीन शेतकरी असे होते की ज्यांनाच तो solar pump मिळवायचा, पण आता मित्रांनो सरकारने ही पार्श्वभूमी लक्षात घेता की आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी कशी तडजोड करायला लागते, म्हणजे काही भागामध्ये काही क्षेत्रामध्ये या ठिकाणी लाईटचं सुद्धा आपल्याकडे कनेक्शन नसतं, तर अशा शेतकऱ्यांना आपली मोटर चालवण्यासाठी आपलं पीक उगवण्यासाठी पाण्याची सुविधा नाही मित्रांनो. कारण विहिरी तर भरपूर ठिकाणी आता झालेल्या आहेत शेतकऱ्यांना, पण त्यांना पाण्यासाठी या ठिकाणी मित्रांनो कोणतीच सुविधा नाही. तर आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं हे सगळं लक्षात घेऊन मित्रांनो आता सगळीकडे सोलार पंपाचा या ठिकाणी प्रसार आणि प्रचार केलेला आहे आणि त्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांना तो solar pump मिळालेला आहे. तर मित्रांनो आता व्हिडिओमध्ये जास्त काही तुम्हाला सांगायचं नव्हतं. जर तुम्हाला अशा काही प्रकारचा प्रॉब्लेम असेल मित्रांनो, तुमच्यापर्यंत आता solar pump आलेलाच नाही, तुम्ही फॉर्म वगैरे भरलाय पण तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मेसेज आपल्या गव्हर्नमेंटचा आलेला नाही मित्रांनो, तर काळजी करू नका. तुम्ही शंभर टक्के मी तुम्हाला एक लिंक देणार मित्रांनो, ते लिंकवर तुम्ही मी सांगितल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी करा मित्रांनो. आपल्या अडचणींची या ठिकाणी सगळी दखल घेतली जाईल आणि आपली अडचण त्वरित पूर्ण केल्या जाईल. मित्रांनो आमच्या सर्कलमध्ये एक शेतकरी आहे, त्याचं मी तुमच्यासमोर नाव तर नाही सांगणार. तो शेतकरी मित्रांनो म्हणजे अशीच अडचणी होत्या, तर आम्ही स्वतः ट्राय केलं मित्रांनो की अशा अशा गोष्टी घडतात. आणि मित्रांनो आम्ही हेल्पलाईन नंबरवरती तर काही कॉन्टॅक्ट नाही केला, पण त्याच्यामध्ये एक आपलं फीडबॅकचं ऑप्शन असतं मित्रांनो, ते साईटवरती त्या फीडबॅकच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून थोडीशी आपण तक्रार केली तर, तर गव्हर्नमेंटचा स्वतःहून सुद्धा कॉल येतो मित्रांनो. अशा प्रकारचे पण काही ऑप्शन त्याच्यामध्ये आढळले जातात. हे जर तुम्हाला आपल्या मोबाईलवर मित्रांनो घरी नाही करता आलं तर तुम्ही जवळपास आपल्या कृषी नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्ही करू शकता मित्रांनो. जे आपलं महाई सेवा केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती तक्रार नोंदवू शकता मित्रांनो अशा पद्धतीने. आणि मित्रांनो आपला सोलार तुम्ही घरपोच या ठिकाणी मिळवू शकता. तर भावांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो मी दिलेली माहिती तुम्हाला जर समजली असेल तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्की करा. बऱ्याच समस्या असतात शेतकऱ्यांच्या, तो त्या समस्या सॉल्व्ह करण्यासाठी मित्रांनो मी सतत प्रयत्न करत असतो आणि याच कारणामुळे मित्रांनो तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करणे या ठिकाणी गरजेचं आहे. धन्यवाद.